सायंकाळीन 7 वाजून 8 मिनिटावरून प्रादेशिक बातम्या प्रसारित करीत आहे. मी काशीराम आप्पा तोंडफोडे आपलं स्वागत करतो. एक पान दो साधा किमान सोबरबत्ती लेंगलेची गुलकंचिरी आसमान तारा पैसबीट गुलज बाबुल शेवण पटेल जर्दा गायछाप बेलछाप कच्ची सुपारी पक्की सुपारी भुजल सुपारी कत्रेल सुपारी माणिकचंदची हिरापुडी पचपत दालदय और बादशाह बी ह्या पानटपरीवाल्याला काल अटक करण्यात आली. तसेच काल झालेल्या गारपिटीमुळे गांजाच्या पिकाची भरपूर प्रमाणात नुकसान. ओसरी घरबरे यांनी नुकसान भरपाईची घोषणा केली आणि देशीची क्वार्टर मारून आपले दुःख व्यक्त केले. तसेच उद्यापासून बैलगाडीला सिग्नल तर सायकलला ऑल इंडिया परमिट लागू. काल एका माणसाने गिनीज बुकामध्ये नाव जाण्यासाठी 7.5 किलो हिरव्या मिरच्या खाल्ल्या, त्याला नो गॅरंटी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. हवामान खात्याचा पुन्हा एकदा अंदाज. काश्मीरमध्ये नाकात काडी ठेवल्यास कुल्फी तयार होईल एवढा थंडीचा वातावरण. पुढील बातम्या सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी देण्यात येतील, तरी सर्व भाविक भक्तांनी याची नोंद घ्यावी. जय सासरवाडी.